श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेळेला खूप महत्त्व असते. कधी काही व्यक्तींची वेळ चांगली असते तर कधी कोणासाठी वाईट. कधी कधी आपण म्हणतो ना, माझीही वेळ येईल, आणि वेळेवर कोणाचेही बंधन नाही. आयुष्यात कोणत्याही गोष्टीला खचून जाऊ नका. पूर्ण इमानदारीने आपले 100% देऊन आपले कर्म करत राहा. स्वामी सेवा करत राहा. आपल्या प्रत्येकासाठी स्वामींनी काहीतरी चांगलेच ठरवून ठेवले आहे. गरज आहे ती फक्त भक्ती आणि इमानदारीने कष्ट करण्याची आणि सर्वात महत्त्वाचे संयम पाळण्याची. स्वामी आपल्याला कोणत्याही संकटामध्ये कधीही एकटे सोडत नाहीत. आपल्यावर कितीही वाईट प्रसंग आला तरी स्वामी नेहमी आपल्या सोबत असतात. स्वामी नेहमी म्हणत असतात की तू कोणत्याही संकटांना घाबरून जाऊ नकोस. त्या संकटांना सांग की तुझ्यासोबत स्वामी शक्ती आहे. स्वामी सोबत असल्यानंतर कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. वाईट वेळ तर येतच नाही. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण स्वामींची मनोभावे पूजा प्रार्थना करत असतो. काहीजण स्वामींची पूजा प्रार्थना मठामध्ये देखील जाऊन करत असतात. स्वामींचा जप पारायण हे नेहमी करत असतात. आज आपण चांगली वेळ येण्यापूर्वी काही संकेत आपल्याला देत असतात, तर ते आपण आज या स्वामी संदेशामध्ये बघणार आहोत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल.
नेहमी आपल्याला स्वामी कोणते ना कोणते संकेत देत असतात. आपल्यावर वाईट वेळ येण्या अगोदर देखील आपल्याला कोणते ना कोणते संकेत हे मिळत असतात. त्याचबरोबर शुभ संकेत देखील आपल्याला मिळत असतात. वाईट वेळ देखील जास्त काळ राहत नाही, त्यातून आपण लवकरच बाहेर पडतो, कारण आपल्याला नेहमी स्वामींची साथ असते. तर त्यातील पहिला संकेत आहे तो म्हणजे आपल्या झाडावरच्या फांदीवर पक्ष्यांनी घरटे बनवायला खूप आवडत असते. आजच्या काळात पक्षी घराच्या खिडकीमध्ये आकाश कंदील असेल किंवा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी घरटे बनवत असतात. अनेक वेळा पक्षी त्यांचे घर आपल्या घरी देखील बनवत असतात किंवा मधमाशी देखील पोळे आपल्या घरी बनवत असतात. तुम्हाला माहिती आहे का, घरात पक्ष्याचे घरटे बनणे देखील शुभ किंवा अशुभ संकेत देत असतात. वास्तुशास्त्रामध्ये असे सांगण्यात आले आहे की पक्षी घरटे बनवण्यावर शुभ किंवा अशुभ माहिती सांगितली जाते. जर तुमच्या घरामध्ये ते घरटी बनवत असतील तर तुमच्यासाठी शुभ आहे. तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचं आगमन होणार आहे, यासाठी ते पक्षी तुमच्या घरामध्ये घरटे बनवत असतात. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर वाईट वेळ आल्यास त्या व्यक्तीलाही झुकावेच लागते. तुम्हीही कितीतरी लोकांना श्रीमंतीतून गरिबीकडे येताना बघितलेच असेल आणि मग आपण म्हणतो वेळेपुढे कोणाचेही काहीही चालत नाही. काय परिस्थिती होती यांची आणि आज कशी वेळ आली यांच्यावर. अशी कोणतीही व्यक्ती नसते ज्याचे जीवन बालपण, तरुणपण व म्हातारपण या तिन्ही वेळा सारख्याच आहेत. जी व्यक्ती बालपण खूप कष्टात काढते त्यांचे प्रौढपण मजेत जाते, तर ज्यांचे बालपण खूप आनंदात व मजेत गेलेले असते, ज्या वस्तूकडे बघितले ती वस्तू लगेच मिळाली असेल त्यांचा उत्तरता काळ हा कष्टाचा जातो. आणि याला काही अपवादही असतात, पण ते क्वचितच.
आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्यांचे बालपण खूप कष्टात व दुःखात गेलेले असते. प्रत्येकाला कधी सुख तर कधी दुःख हे पचवावेच लागते. प्रकृती तुम्हाला नेहमी काही ना काही संकेत देत राहते आणि ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनात येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत राहतात. जर तुम्ही लक्ष दिले या इशाऱ्यांना समजून घेऊन तुमच्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या घटनांविषयी आपण जाणू शकतो. या संकेतामुळे तुम्हाला समजते की यापूर्वी जे काही वाईट झाले आहे किंवा होत आहे याचा आता अंत आला आहे. दुःखाचा व कष्टाचा आता नाश होणार आहे. कधीकधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश व उत्साही वाटते. आपल्याला अचानक खूप आनंदी असल्यासारखे वाटते किंवा आरशात आपले तोंड पाहिल्यास चेहऱ्यावर एक वेगळीच चमक, एक प्रकारची लाली पसरलेली आपल्याला दिसते. हे या गोष्टीचे संकेत आहे की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे व तुम्ही जे काम हातात घ्याल त्यात तुम्हाला सफलता मिळेल. काही व्यक्ती यावर विश्वास ठेवणार नाही, परंतु पशुपक्षीही चांगल्या वेळेचे संकेत आपल्याला देतात. आणि जर एखाद्या मांजरीने आपल्या घरात पिल्ले दिल्यास ती चांगल्या वेळेची निशाणी आहे. जर एखाद्या माकडाने अचानक आंबा खाऊन त्याची कोय जर आपल्या घरात टाकली तर आपली चांगली वेळ सुरू होत आहे असा याचा अर्थ होतो आणि घरात धनधान्याची बरकत होते. जर सकाळी सकाळी परिवारातील एखाद्या व्यक्तीने आपल्याला जर पैसे दिले तर आपला संपूर्ण दिवस चांगला जातो. तर समजून जा की तुमच्या चांगल्या वेळेचे आता सुरुवात झाली आहे. आणि जर तुम्ही सकाळी सकाळी काही कामानिमित्त बाहेर पडलास व एखादा लहान बालक तुम्हाला खळखळून हसताना दिसले तर हे सुद्धा भगवंताद्वारे चांगल्या कार्याची सुरुवात होण्याचा इशारा आहे. आणि जर घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री पाण्याने भरलेला हंडा घेऊन जात असेल किंवा एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जात असेल तर असे समजा की आजचा दिवस हा आपलाच आहे आणि आपण ज्या कामात हात टाकला ते काम नक्कीच पूर्ण होईल आणि आपल्याला सफलता मिळेल. आणि असे समजा की भगवंतांनी तुमच्यावर कृपा केली आहे, आता तुम्हाला धनप्राप्ती होईल हा या गोष्टीचा इशारा आहे की आता तुमचे सर्व चांगले होणार आहे. हे आहेत चांगली वेळ येण्याचे संकेत. जर तुमच्याबरोबरही असे काही होत असेल तर तुम्हाला आता कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची काहीही कारण नाही, कारण तुमच्यासाठी स्वतः भगवंत इशारा देत आहे की आता तुमचे चांगले होईल व त्यांच्या मागे स्वतः भगवंत म्हणजे साक्षात स्वामी माऊली आहेत. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.